Yogita home फूड्समध्ये आज आपण पिझ्झा बेस कसा तयार करायचा ते बघणार आहोत आणि कढईमध्ये पिझ्झा बेक कसा करायचा ते पण बघणार आहोत. तर इथे मी मोठी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे ईस्ट टाकून घेऊया आणि छोट्या वाटीमध्ये मी पाणी भरून घेतलेलं आहे. तर हे पाणी आपण आपल्या ईस्टमध्ये ओतून घेऊया. तर आपण ईस्ट फिरवून घेऊया. यामध्येच आपण 2 चमचे साखर टाकून घेणार आहोत. तर आपल्या इस्टला आपण 15 मिनिट झाकून ठेवूया. तर इस्टला 15 मिनिट झालेलं आहे. तर आपलं इस्ट छानपैकी फुलून वर आलेलं आहे. तर यामध्ये आपण अर्धा चमचा काळं मीठ टाकणार आहोत. तर ते पण फिरवून घेऊया. तर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तर 4 चमचे तेल टाकून घेऊया आणि पिठाला चोळून घेऊया. आणि आपण इष्ट तयार केलं होतं ते इष्ट आपण थोडं थोडं टाकून आपला हा मैदा मळून घेऊया. तर अशा प्रकारे हे मी पीठ मळून घेणार आहे. तर आपण इष्ट टाकलेल्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेणार आहोत आणि तेच पाणी आपण मैद्याच्या पिठात ओतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे हे आपले पीठ मळून होत आहे. तर तुम्ही बघू शकता आपले पीठ असं मऊसूत झालेलं आहे. तर आपण एक मोठं रिकामी भांडं घेणार आहोत. तर याला तेल लावून घेऊया आपण. तर आपला गोळा तयार केलं होतं त्याला पण आपण तेल लावून घेऊया. तर अशा प्रकारे मी हा गोळा फिरवून घेत आहे. तर एक तासभर तर आपण हा गोळा झाकून ठेवणार आहोत, जेणेपैकी आपलं पीठ छान मुरेल. तर या पिठाला पण आपण तेल लावून घेणार आहोत आणि एक तास झाकून ठेवूया. तर एक तासानंतर बघू आपण. तर आपल्या पिठाला एक तास झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपले पीठ किती छानपैकी फुलून वर आलेलं आहे. तर आता आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपलं पीठ आपण काढून घेतलेलं आहे पोलपाटवर. तर हातामध्ये घेऊन ह्याला अजून एकदा फिरवून घेऊया. तर इथं मी थोडंसं कोरडं पीठ टाकणार आहे.
तर अशा प्रकारे याचे मी 3 भाग करणार आहेत. तर एकीकडे मी मोठा गॅस करून कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर इथे त्यामध्ये एक छोटी वाटी घेतलेली आणि वर झाकण ठेवलेलं आहे. तर आपला बेस लाटायला घेऊया आपण. तर अशा प्रकारे मी बेस लाटून घेत आहे. तर हे बेस आपल्याला जास्त पातळ पण करायचा नाही किंवा जास्त जाड पण करायचा नाही. तर अशा प्रकारे लाटून घेऊया. तर आता आपण एकीकडे काठी चमच्याच्या साहाय्याने होल पाडून घेणार आहोत आपल्या बेसला. तर अशा प्रकारे होल पाडून होत आहे. तर एकीकडे मी छोटी प्लेट घेतलेला आहे, आपला पिझ्झा बेस बसेल इतकी, त्याला पण तेल लावून घेऊया. तर इथे मी थोडंसं कोरडं पीठ टाकणार आहे. तर आपला पिझ्झा बेस आपल्या या छोट्या प्लेटवर ठेवून घेऊया. तर बोटाच्या सहाय्याने आपण एक कडेने दाबून घेऊया. तर आता आपण पिझ्झा सॉस लावणार आहोत. तर आता आपला पिझ्झा सॉस लावून घेत आहोत आपण. तर अशा प्रकारे पिझ्झा सॉस लावून झालेला आहे. तर यावर आपण मेयोनीजसुद्धा लावून घेणार आहोत. तर ते मेयोनीज आपण चमच्याच्या सहाय्याने पसरवून घेऊया. तर इथे आपण बारीक कापून घेतलेले चीज आहे ते पण लावून घेऊया. तर आपण ही शिमला मिर्च कट केलेली ते पण लावून घेतोय. तुम्हाला हवं तितकं तुम्ही शिमला मिर्च कांदा लावून घेऊ शकताय. मी अशा प्रकारे कांदा शिमला मिर्च लावून घेतलेली आहेत. तर इथे मी टोमॅटोचे काप पण केलेले आहेत ते पण लावून घेणार आहे. तर मी मोठे मोठे कापलेले आहेत, तुम्ही छोटे छोटे कापून लावू शकताय. तर आता आपण यावरती चीज किसून टाकणार आहोत. तुम्हाला हवं तितकं भरपूर तुम्ही चीज किसून टाकू शकताय. मी थोडंसंच टाकून घेणार आहे, कारण मी इथे चीजचे छोटे छोटे काप करून टाकलेले आहेत. तर आता यावरती आपण चिली फ्लेक्स पण टाकणार आहोत, थोडासा मसाला. तर आपल्या एकीकडे कढई गरम झालेली आहे फुल. तर आता आपण आपल्या पिझ्झा बेसला कडेने तेल लावून घेणार आहोत आणि हा पिझ्झा बेस आपला तयार झालेला आपण कढईवर ठेवणार आहोत. तर आपलं ही कढई तापलेली आहे. तर हळूवारपणे आपण हे ताटली ठेवून घेऊया आणि त्यावरती झाकून ठेवूया. एक 20 ते 25 मिनिट आपण हे बारीक गॅसवर कढई ठेवून देणार आहोत. तर 25 मिनिटांनंतर आपला पिझ्झा हा बघा किती मस्त सुंदर तयार झालेला आहे आणि कलर पण एकदम भारी आलेला आहे आपल्या पिझ्झाला. तर या प्रकारे आपला पिझ्झा कढईतला तयार झालेला आहे.
तुम्हाला हवं तर तुम्ही अजून एक 30 ते 35 मिनिट ठेवू शकताय. तर तुम्ही बघू शकता आपला पिझ्झा किती मस्त दिसतोय आणि एकदम सुंदर छान भाजून तयार झालेला आहे. तर आपण खालच्या बाजूने पण बघूया किती मस्त भाजून तयार झालेला आहे, बेक झालेला आहे. तर थंड करायला ठेवूया एक 5 मिनिट. तर हा बाजूचा पिझ्झा मी 30 ते 35 मिनिट ठेवल्यामुळं त्याला असा रंग आलेला आहे. तर तुम्ही दोन्ही पण करू शकता. तर आपला पिझ्झा आवडला तर घरी नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.